स्वदेशी वस्तूंचा परिचय. स्वदेशी चळवळ म्हणजे भारतीय वस्तूंचा आणि व्यवसायाचा प्रचार, प्रोत्साहन देण्याचा ऐतिहासिक आणि सामाजिक आंदोलन आहे. याचा उद्देश देशातील परकीय वस्तूंचा बहिष्कार करून स्थानिक उत्पादनांना प्रोत्साहन देणे हा होता. स्वदेशी चळवळीने भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात निर्णायक भूमिका बजावली. स्वदेशी म्हणजे स्वतःच्या देशात उत्पादित झालेल्या वस्तूंचा वापर करणे होय. ही संकल्पना स्थानिक उद्योगांनी व्यवसायांना प्रोत्साहन देणे आणि आर्थिक स्वावलंबनावर भर देते. याचा अर्थ केवळ देशांतर्गत उत्पन्नांना प्राधान्य देणे एवढेच नाही, तर देशाच्या आर्थिक विकासाला हातभार लावणे हा देखील आहे. स्वदेशी वस्तूंचा परिचय. वस्तू कशा ओळखायच्या? कोणत्याही वस्तू विकत घेताना ती स्वदेशी आहे की विदेशी याची विक्रेत्याकडून माहिती करून घ्यावी. परदेशी वस्तूंवर बहिष्कार. विदेशी वस्तू टाळून स्थानिक उत्पादनांना प्रोत्साहन द्या. स्थानिक उत्पादनांना पाठिंबा द्या. स्थानिक बाजारपेठेत मिळणाऱ्या स्वदेशी वस्तू जसे की हस्तकला, कपडे, खाद्यपदार्थ यांना प्राधान्य द्या. गुणवत्तेत सुधारणा. सुरुवातीला जर स्वदेशी वस्तूंमध्ये काही कमतरता आढळल्या तर त्या वस्तू वापरून सुधारण्यासाठी सूचना करा. यामुळे उत्पादन करणाऱ्या व्यक्तीला गुणवत्ता सुधारण्यात मदत होईल. म्हणजे या चित्रामध्ये आपण बघू शकतो, विदेशी आणि स्वदेशी वस्तू कुठल्या आहेत. यामध्ये समजा विदेशी वस्तूंमध्ये कोणतेही विदेशी प्रोडक्ट आहे, तर स्वदेशीमध्ये पार्लेजी इंडियन प्रोडक्ट आहे.
स्टार्ट.
स्वदेशी अर्थ व महत्त्व. स्वदेशी म्हणजे स्थानिक झालेल्या केलेल्या वस्तूंचा वापर आणि प्रोत्साहन. हा संकल्पना देशाच्या आत्मनिर्भरतेसाठी आणि आर्थिक स्वातंत्र्यासाठी महत्त्वाचा आहे. स्वदेशीचा उपयोग केल्याने स्थानिक उद्योगांना चालना मिळते आणि परकीय अर्थसत्तेवर अवलंबित कमी होते. स्वदेशी चळवळीचा ऐतिहासिक पाया. स्वदेशी चळवळ 19व्या शतकात भारतात ब्रिटिश राज्याविरुद्धच्या संघर्षातून जन्मली. लोकांनी परकीय वस्तूंचा बहिष्कार करून स्थानिक वस्तूंचा स्वीकार केला. या चळवळीने देशात एकजूट निर्माण करून स्वातंत्र्य लढ्याला बळ दिले आणि या भारतीय उद्योग सुधारणेत मदत केली. स्थानिक उद्योग आणि कारागिरांना मदत करणे, आर्थिक विकास साधणे आणि आर्थिक स्वावलंबन वाढवणे हे स्वदेशीचे मुख्य उद्दिष्ट आहे. ऐतिहासिक संदर्भ. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीदरम्यान विशेषतः 1905मध्ये ब्रिटिशांच्या वस्तूंच्या विरोधात आणि स्थानिक उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी स्वदेशी चळवळ सुरू झाली होती. स्वदेशी आणि देशाच्या अर्थव्यवस्थेतील भूमिका. स्वदेशी चळवळीने भारतीय अर्थव्यवस्थेत महत्त्वपूर्ण स्थान निर्माण केले आहे. स्थानिक उत्पादनांना प्रोत्साहन देऊन त्यांनी रोजगार निर्मितीला चालना दिली आणि परकीय वस्तूंच्या आयात कमी केली. अशा प्रकारे या चळवळीने आर्थिक स्वावलंबन आणि दीर्घकालीन शाश्वत विकासाचाही पाया घातला.
स्वदेशी चळवळीचे परिणाम आणि वर्तमान काळातील उपयोजन. राष्ट्रीय शिक्षण संस्थेची स्थापना आणि स्वदेशी अभ्यासक्रमाचा प्रचार करण्यावर भर देण्यात यावा, ज्यामुळे शिक्षण स्वावलंबनाला प्रोत्साहन मिळाले. आज अनेक सरकारी आणि खासगी संस्था स्थानिक उद्योजक आणि लघु उद्योगांना आर्थिक आणि तांत्रिक मदत करून त्यांच्या विकासाला चालना देऊन उद्योग वाढवणे. पारंपरिक कला आणि हस्तकलांचे संवर्धन करण्यासाठी आणि त्यांना जागतिक बाजारपेठ उपलब्ध करून देणे. सामाजिक व आर्थिक परिणाम. स्वदेशी चळवळीने सामाजिक एकात्मतेला पुष्टी दिली आणि लोकांमध्ये देशभक्तीची भावना जागृत केली. आर्थिक स्तरावर स्थानिक उद्योग व कारागिरांना बळकटी मिळाली, ज्यामुळे ग्रामीण आणि शहर भागात रोजगाराच्या संधी वाढल्या. यामुळे भारताला आर्थिक स्वावलंबनाच्या दिशेने जाता मदत झाली. स्वदेशी वस्तूंचा वापर आणि प्रोत्साहन. आजही स्वदेशी वस्तूंच्या वापराला महत्त्व दिले जाते. देशांतर्गत निर्मित वस्तूंचा प्रचार, सरकारी खरेदी धोरणांसह लोकांमध्ये जागरूकता वाढवली जाते. या धोरणांमुळे स्थानिक उद्योगांना बळकटी मिळते, ज्यामुळे आर्थिक विकासासाठी स्थिर आणि टिकाऊ वातावरण तयार होते. निष्कर्ष. स्वदेशी चळवळीने भारताच्या सामाजिक आणि आर्थिक विकासात महत्त्वपूर्ण वाटा उचलला आहे. त्याने देशाला आत्मनिर्भरतेच्या मार्गावर नेले आणि जागतिक स्तरावर स्पर्धा करण्याची तयारी दिली. भविष्यातही स्वदेशी चळवळीच्या तत्वांना समजून घेऊन त्यांचा पालन केल्यास देशाचा समृद्ध विकास साध्य होईल.